अभूतपूर्व यश तुम्हाला तीन राज्यात मिळालेलं आहे. तुम्ही स्वतः प्रचाराला गेले होते, ही अपेक्षा होती का या निकालांची?
चार राज्यांच्या निकालांमध्ये तीन राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व अशा प्रकारचं यश प्राप्त झालं आहे. हे यश जनतेचा मोदीजींवरचा विश्वास, या विश्वासाचं हे यश आहे. ज्या प्रकारे मोदीजींनी पारदर्शी प्रामाणिकतेने गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला, ज्या प्रकारे मोदीजींनी देशाला विकासाच्या मार्गावर नेलं, ज्या प्रकारे मोदीजींनी सामान्य माणसाच्या मनामध्ये हे बिंबवलं, एस्टॅब्लिश केलं की सरकार त्यांच्याकरता काम करत आहे आणि त्याचं प्रत्यंतर ज्या प्रकारे लोकांना त्या ठिकाणी पाहायला मिळालं, हा त्याचा खरं म्हणजे विजय आहे. आणि म्हणून या सर्व राज्यांमधल्या जनतेचे तर आभार मी मानतोच, पण खऱ्या अर्थानं या विजयाचं श्रेय हे मोदीजींचं आहे, मोदीजींच्या नावाचं, त्यांच्या करिश्म्याचं आहे. आणि त्यासोबत आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डाजी आणि आमचे मास्टर स्ट्रॅटेजिस्ट अमितभाई शहा यांच्यासोबत त्या त्या राज्यातली जी काही भाजपची टीम आहे आणि आमची जी राष्ट्रीय टीम आहे, या सगळ्यांचं हे श्रेय आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाची मतं ही दहा टक्क्यापेक्षा देखील जास्त वाढलेली आहेत आणि विशेषतः छत्तीसगडमध्ये जवळपास चौदा टक्क्यांनी ही मतं वाढली आहेत किंवा राजस्थानमध्ये मोठ्या प्रमाणात ती वाढली आहेत, मध्य प्रदेशमध्ये आठ टक्क्यांनी ती मतं वाढलेली आहेत, तेलंगणामध्ये देखील जवळपास दहा टक्क्यांनी मतं वाढलेली आहेत. त्यामुळे एकूणच सगळीकडे मोठ्या प्रमाणात जनतेचा विश्वास हा भारतीय जनता पक्षावर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण जर आताचे कल बघितले तर साधारणपणे सहाशे एकोणचाळीस पैकी तीनशे एकोणचाळीस जागा भारतीय जनता पार्टी जिंकते, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा या चारही राज्यांमध्ये मिळून या भारतीय जनता पक्षाला मिळत आहेत. खरं म्हणजे अभूतपूर्व असा निकाल आहे आणि हा निकाल एक प्रकारे जनतेच्या मनामध्ये काय आहे याची नांदी आहे. लोकसभेमध्ये जो अभूतपूर्व विजय भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे आणि एनडीएला मिळणार आहे त्याचीही नांदी आहे. आणि यातनं एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, जी इंडी आघाडी तयार झाली होती त्या इंडी आघाडीला लोकांनी नाकारलेलं आहे. राहुल गांधींनी जो अजेंडा चालवला होता त्या अजेंड्यालाही लोकांनी नाकारलाय. लोकांच्या मनामध्ये केवळ मोदीजी आहेत. आता मला पूर्ण कल्पना आहे की याच्यानंतर इंडिया आघाडीची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये या पराभवाचं खापर हे EVM फोडलं जाईल याची मला पूर्ण खात्री आहे. पण त्यांनी कोणावरही खापर फोडलं तरी देखील जनता ही मोदीजींच्याच पाठीशी आहे. मला हे देखील नमूद केलं पाहिजे की हीच परिस्थिती Maharashtra त देखील आहे. Maharashtra मध्ये नुकत्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं, दोन तृतीयांश ग्रामपंचायती आमच्या महायुतीने जिंकल्या आणि लोकसभेमध्ये देखील तेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण जो विकास आणि विश्वास मोदीजींनी तयार केला आहे, डबल इंजिनच्या सरकारने तयार केला आहे, त्याच्या आधारावर मला विश्वास आहे की पुन्हा एकदा Maharashtra त आणि देशात भारतीय जनता पार्टीच आपल्याला पाहायला मिळेल. <clears throat> आज आज चार राज्यों के चुनाव में जो अभूतपूर्व विजय भारतीय जनता पार्टी को मिली है, मैं ऐसा मानता हूं कि लोगों ने मोदी जी पर विश्वास दिखाया है. ये मोदी जी के ऊपर लोगों के विश्वास की जीत है. जिस प्रकार से प्रधानमंत्री मोदी जी ने एक पारदर्शी प्रामाणिकता से गरीब कल्याण का एजेंडा इस देश में चलाया, उसके विश्वास की ये जीत है. जिस प्रकार से भारत के विकास को लोगों ने उसका अनुभव किया, उसकी अनुभूति ली, उसका ये विजय है. जिस प्रकार से आम आदमी को ये लगा कि कोई प्रधानमंत्री और कोई सरकार ये सीधे हमारे लिए काम कर रही है, उस अनुभूति का ये विजय है. और मैं ऐसा मानता हूं कि हमारे चार राज्यों की जनता, विशेष रूप से जिन तीन राज्यों में हमको विजय मिला है, उसकी जनता का तो ये श्रेय है ही, लेकिन मैं ऐसा मानता हूं कि इसका पूरा श्रेय ये प्रधानमंत्री मोदी जी को है, उनके ऊपर जो विश्वास है उसको ये श्रेय है. और साथ साथ हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा जी और हमारे मास्टर स्ट्रेटेजिस्ट और देश के गृह मंत्री अमित भाई शाह, इनको भी ये श्रेय जाता है। और मैं ऐसा मानता हूं कि राज्यों की बीजेपी के जो यूनिट्स है और हमारा जो केंद्रीय पूरा नेतृत्व है, इनका ये श्रेय है कि जिसके कारण एक अभूतपूर्व जीत हमको मिली है। इस जीत का हम जब विश्लेषण करते हैं तो ध्यान में आता है कि बीजेपी के वोट्स ये दस प्रतिशत से भी ज्यादा यहां पर एवरेज में बढ़े हैं। जहां एक और छत्तीसगढ में चौदह प्रतिशत वोटों की बढ़ोतरी हमको दिखाई पड़ती है, वहीं Madhya Pradesh में भी आठ प्रतिशत वोट बढ़े हैं और तेलंगणा में भी तकरीबन दस प्रतिशत वोटों में इजाफा हमको दिखाई देता है। तो कुल मिलाकर लोगों ने भारतीय जनता पार्टी पर बहुत बड़ा विश्वास दिखाया है। अभी इन चार राज्यों में कुल मिलाकर जो छह सौ उनतालीस सीटें थी, उनमें से तीन सौ उनतालीस सीटें यानी पचास परसेंट से भी ज्यादा सीटें भारतीय जनता पार्टी जीत रही है। तो एक डिसाइसिव विन, एक डिसाइसिव मैंडेट ये भारतीय जनता पार्टी को मिला है, ऐसा मैं मानता हूं। लोगों ने जो इंडी अलायंस तैयार हुआ था उसको सिरे से नकार दिया है और जिस प्रकार की राजनीति राहुल गांधी कर रहे थे और रेवड़ियां बांटने का काम कर रहे थे और जिस प्रकार के आश्वासन वो दे रहे थे, लोगों ने मोदी जी की गारंटी को स्वीकारा है और राहुल गांधी की झूठी गारंटी को सिरे से नकार दिया है। ये इसमें से ध्यान में आता है। अब मुझे पूरा विश्वास है कि इंडिया अलायंस की जब बैठक होगी तो इस पराजय के लिए EVM को जिम्मेदार ठहराया जाएगा। मुझे ऐसा लगता है कि EVM को जिम्मेदार ठहराने की जगह अगर आत्मावलोकन वो लोग करेंगे तो उनके ध्यान में आएगा कि ये जीत केवल पारदर्शी प्रामाणिकता की, मोदी जी के नेतृत्व की जीत है।
देवेंद्र जी, चार राज्यों में जो चुनाव हुआ कहीं पे भी मुख्यमंत्री का चेहरा नहीं था, तो क्या लग रहा है कि चारों राज्यों में नरेंद्र मोदी चेहरा थे, इस पे लोगों ने वोटिंग की। और आपने कुछ समय पहले पहले कहा था कि महिलाएं डिसाइडिंग फैक्टर रहेंगी, तो कितना लग रहा है आपने हर राज्यों में जाकर प्रचार किया था तो महिलाएं कितनी डिसाइडिंग फैक्टर थी और मुख्यमंत्री का चेहरा न होने के बाद क्या मोदी जी को चेहरा देकर वोटिंग की गई?
देखिए, भारतीय जनता पार्टी का ब्रांड ही मोदी जी है और मोदी जी ने जिस प्रकार का विश्वास तैयार किया है उस विश्वास को वोटों में तब्दील करने का काम इन चुनाव में हुआ है। इसलिए मैं ये मानता हूं कि निश्चित रूप से लोगों ने मोदी जी की ओर देखकर भारतीय जनता पार्टी को वोट दिया है और आगे भी लोग मोदी जी की ओर देखकर ही भारतीय जनता पार्टी को वोट देते हैं।
देवेंद्र
महिलाओं महिलाओं
देखिए, अभी तो इसका विश्लेषण होगा, लेकिन अगर हम इनिशियल इंडिकेटर्स देखें, चाहे वो महिला हो, चाहे वो ओबीसी हो, चाहे वो पिछड़े हो, चाहे वो आदिवासी हो, सभी ने, या अनुसूचित जाति के लोग हो, सभी ने बढ़ चढ़कर बीजेपी को वोट दिया है, ये ध्यान में आ रहा है.
काँग्रेसनी पनौतीचा एक ट्रेंड सुरू केला शेवटच्या टप्प्यामध्ये, त्याच्यावर काय म्हणणं?
या निवडणुकीतून काँग्रेसच्या लक्षात आलं असेल नेमकी पनौती कोण आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा मोदीजींबद्दल अशा प्रकारचे शब्द ते वापरणार नाहीत, हा मला विश्वास आहे.
राहुल गांधी राहुल
देवेंद्रजी, दक्षिणेमध्ये
संजय राऊतांनी- संजय राऊतांनी-
गांधी पंतप्रधान नरेंद्र मोदी ट्रेंड आहे, तसा राहुल गांधी हा ट्रेंड त्यांनी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, भारत जोडो यात्रा केली, पण त्याचा काहीही परिणाम दिसला नाही. या सगळ्या याच्यावर दिसतंय.
का असं आहे की राजकारणामध्ये दोन पद्धती असतात. एक पद्धत असते की ज्यात तुम्ही एक इव्हेंट करता, त्या इव्हेंटचा असर हा काही काळापुरता असतो आणि दुसरं तुमचं सातत्य असतं. सातत्याने विकास करत राहायचा, सातत्याने जनसेवा करत राहायची. मोदीजी सातत्याने जनसेवा करतात, त्यामुळे त्याचा परिणाम हा लॉंग लास्टिंग आहे. आणि राहुल गांधी एक इव्हेंट करतात, त्यामुळे एक मीडिया बझ तयार होतो, पण त्याच्यानंतर त्याचा परिणाम काही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही आणि हेच आपल्याला या निवडणुकीत देखील पाहायला मिळालं आहे.
सर, तेलंगाना में स्ट्रेंथन करने के लिए कुछ करेंगे? तेलंगाना में जैसे कम वोट्स आए तो उसके लिए आगे
नहीं, देखिए, तेलंगाना में हमारा जो राइज है वो बहुत बड़ा है और मैं ऐसा मानता हूं कि तेलंगाना में ये बात स्पष्ट हो गई कि अब लोकसभा के चुनाव में पिछले समय हमको चार सीटें मिली थी, अब इस लोकसभा के चुनाव में मैं आज ही कह देता हूं, आप देख लीजिए, हम पिछले सारे रिकॉर्ड तोड़ेंगे और तेलंगाना में लोकसभा में नंबर वन पार्टी बीजेपी होगी.
इसका
विरोधकां विरोधकांकडून आरोप केले जात आहे का हे यश ईडी आणि सीबीआय मुळे मिळालं असे आरोप होतो.
नाही, मी तर सांगितलं, ईडी, सीबीआय, EVM, जेव्हा त्यांना यश मिळतं तेव्हा ते जनतेने दिलेलं यश असतं आणि आम्हाला यश मिळालं की ते ईव्हीएमनी, ईडीनी, सीबीआयनी. जोपर्यंत या मानसिकतेत विरोधी पक्ष राहील तोपर्यंत ते कधीच सत्तेवर येऊ शकणार नाही.
देवेंद्र जी, इसको सेमीफाइनल के रूप में देखा जा रहा था इन चुनावों को. दो हज़ार चौबीस में लोकसभा भी है, Maharashtra का चुनाव भी है, तो जिस तरीके से मध्य प्रदेश में एक सौ साठ के ऊपर गई है, तो क्या Maharashtra का समीकरण क्या लग रहा है आपको? क्या इसका इफेक्ट वहां पे पड़ेगा? लोकसभा का भी चुनाव उससे पहले है.
देखिए, मैं पहली बात तो आपको बोल देना चाहता हूं कि लोकसभा के बारे में तो लोगों की मानसिकता तय है.
इन चुनाव से हमको फायदा होगा, इसमें कोई शक नहीं है, पर इन चुनाव के परिणामों परिणामों पर लोकसभा कभी भी निर्भर नहीं थी। लोकसभा में लोगों का मन बना है, लोग मोदी जी को बनाना चाहते हैं, इसलिए लोकसभा में तो वोट मिलते ही, लेकिन अब मैं ऐसा मानता हूं कि इसके कारण बहुत ज्यादा सकारात्मकता तैयार हो गई है।
देवेंद्रजी, हिंदी भागात अ, भाजपला मतं मिळते, मात्र आता दक्षिणेत कर्नाटकला पराभवाला सामोरं जावं लागलं. इथे तेलंगणातही काही फार करिश्मा दाखवता आला नाही. दक्षिणेतले लोक भाजपला का स्वीकारत नाही?
पहिली गोष्ट तर अशी आहे की तेलंगणामध्ये आमचा राईज हा नेत्रदीपक आहे आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की तेलंगणामध्ये लोकसभेमध्ये नंबर वन पार्टी बीजेपी असेल आणि पुढच्या विधानसभेत आम्ही तेलंगणा जिंकू. कर्नाटकमध्ये खोटी आश्वासनं देऊन निवडून आलेल्या काँग्रेसची स्थिती आजच अशी आहे. मी तुम्हाला लिहून देतो आणि माझा बाईट आजचा तुम्ही लोकसभेच्या दिवशी जरूर वापरा की लोकसभेमध्ये कर्नाटकमध्ये वीस पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टी जिंकणार आणि आज जर कर्नाटकच्या निवडणुका झाल्या तर कर्नाटकची विधानसभाही भारतीय जनता पार्टी जिंकेल, कारण लोकांच्या काही महिन्यांमध्येच लक्षात आलं की आपल्या हातून चूक झाली आहे.
देवेंद्र जी, क्या लग रहा है कि इंडिया गठबंधन के लोग अब इस चुनाव परिणाम के बाद राहुल गांधी और कांग्रेस से दूर भागने की कोशिश करेंगे? क्या लग रहा है आपको?
देखिए, इंडिया अलायंस ये कोई अलायंस थोड़ी है, ये कोई विचारों के साथ साथ में आए हुए लोग नहीं है, ये कॉमन मिनिमम प्रोग्राम पे भी साथ में आए हुए लोग नहीं है। इनका केवल एक प्रोग्राम है, मोदी जी को हटाओ, क्योंकि मोदी जी के कारण इन सारी परिवारवादी पार्टियों की दुकानदारी बंद हो रही है, इसलिए मोदी जी को हटाने का प्रयास ये लोग मिलकर करते हैं। इसलिए ये कभी कोहेसिव ग्रुप था नहीं, आगे भी कोहेसिव ग्रुप रह सकता नहीं।
एक S I T, C I D और ई डी का डर दिखाकर आप चुनाव जीत गए, ऐसा भी विरोधियों का कहना है, क्या बताएं?
नहीं, अभी EVM की बात नहीं की है, उसके बाद फिर जवाब देता हूं. अभी EVM की भी तो बात करने दीजिए ना उनको.
या सगळ्यावरनं काँग्रेसमध्ये लिडिंग नाही आहे सध्या कोणीही नेता ज्याच्यावरती वोट काँग्रेस मागू शकेल आणि स्थानिक ज्यांचं जे राजकारण आहे, कुरघोडी आहे, त्याचा हा सगळा परिणाम आहे. तर तुम्ही आत्मचिंतनाचा सल्ला द्याल का? कारण की भाजप कुठे हरली तर ते आत्मचिंतनाचा सल्ला देतात.
हो, ते त्यांच्याच पक्षातल्या लोकांचा सल्ला ऐकायला तयार नाही तर माझा सल्ला काय ऐकणार आहे?
देवेंद्र जी, सभी एग्जिट पोल छत्तीसगढ के संबंध में बता रहे थे कि वहां पे कांग्रेस रिटेन करेगी। क्या स्ट्रेटजी थी? आप भी रायपुर और तमाम जगहों पे गए थे प्रचार के लिए, कैसे वहां पे बीजेपी ने अचानक बढ़त बनाई?
नहीं, मुझे ये लगता है कि मोदी जी पर छत्तीसगढ में बहुत विश्वास लोगों के मन में था. आप देखिए, पिछले समय भी छत्तीसगढ जब हम हारे और तुरंत लोकसभा का चुनाव हुआ तो छत्तीसगढ फिर मोदी जी के साथ आया और इन पांच वर्षों में बघेल जी ने और उनकी सरकार ने जिस प्रकार का भ्रष्टाचार किया, फिर वो महादेव ऐप का घोटाला हो या अलग अलग प्रकार के गोबर भी गोबर का भी घोटाला वहां पर हुआ है. तो इन सब घोटालों के चलते लोगों के मन में ये भावना थी कि नहीं, हम तो मोदी जी के साथ जाएंगे. और मैं विशेष रूप से कहना चाहता हूं कि छत्तीसगढ में आदिवासी और ओबीसी ये बढ़ चढ़कर बीजेपी के साथ आए हैं.
वडेट्टीवारांनी म्हटलेलं की जे मध्य प्रदेशमध्ये तुम्ही लाडकी बहीण योजना आणली होती, त्यातून जे सोळा हजार रुपये प्रत्येक महिलांना दिले आणि या सगळ्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर भाजपने केला, त्यामुळे हे सगळे यश मिळालं.
असं आहे की वडेट्टीवार विरोधी पक्षनेते आहेत, त्यांचा दारुण पराभव झालेला आहे. बुडत्याला काडीचा सहारा म्हणतात तसं त्यांना काहीतरी या ठिकाणी सांगावं लागेल. खरं म्हणजे छत्तीसगडमध्ये आम्ही जिंकलो, तिथे तर आम्ही सत्तेत नव्हतो, तिथे तर आमची कुठली योजना नव्हती. <clears throat> या ज्या काही सगळ्या योजना आहेत, या योजनांपेक्षाही मोदीजींच्या ज्या योजना आहेत त्या परमनंट योजनांचा जो परिणाम आहे त्या परिणामांमुळे आम्ही जिंकतो.
बावनकुळेजी पण इथे आहेत. Maharashtra साठी आता विधानसभा आणि लोकसभेचं टार्गेट आपण वाढवलंय का जागांचं?
नाही, असं आहे की पक्षाध्यक्षांचं काम असतं की एक टार्गेट ठरवलं पाहिजे, तसं त्यांनी टार्गेट ठरवलंय आणि पक्षाध्यक्ष सांगतील ते टार्गेट अचीव्ह करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू. Thank you.